बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला अटक करण्यात आली आहे. आता या प्रकरणावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. पुण्यात घडणाऱ्या अनेक प्रकरणातील आरोपी हे अजित पवार यांच्या पक्षातले कसे, असा प्रश्न काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थित केला आहे. या माध्यमातून त्यांनी अजित पवार यांच्यावर थेट टीका केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या संदर्भातील दोन पोस्ट शेअर केले आहेत. यामध्ये एका पोस्टमध्ये त्यांनी अजित पवार यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असून दुसऱ्या पोस्टमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर देखील टीका केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या सर्व आमदारांची चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. पुण्याच्या Porsche car drunk and drive प्रकरणातील आरोपी कोयता गँग, शेल्टर होमच्या नावाखाली तरुणींचे लैंगिक शोषण करणारा शंतनू कुकडे, त्याचा सहकारी राष्ट्रवादीचा दीपक मानकर आणि वैष्णवी हगवणे या भगिनीचा हुंड्यासाठी छळ करून तिचा जीव घेणारे राजेंद्र हगवणे हे सर्व आरोपी राष्ट्रवादीशी संबंधित आहेत. या सगळ्या प्रकरणात ते आरोपी अजितदादांच्या पक्षातले कसे? हर्षवर्धन सपकाळ यांनी आणखी एका पोस्टच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही निशाणा साधला आहे. या माध्यमातून त्यांनी शिंदेंच्या सर्व आमदारांची चौकशी करण्याचीही मागणी केली आहे. यामध्ये ते म्हणाले की राज्यातले भाजप, शिंदे आणि अजित पवार गट, महायुतीचं सरकार हे भ्रष्टाचाराच्या पायावर उभं असून या सरकारमधील सहभागी मंत्री आमदारांकडून फक्त लूट सुरू आहे. धुळ्याच्या दौऱ्यावर असलेल्या विधिमंडळाच्या अंदाजपत्रकीय समितीचे प्रमुख आमदार अर्जुन खोतकर यांच्या पीएच्या खोलीतून जवळपास दोन कोटी रुपयांची रक्कम सापडली. ही या सरकारच्या लुटीचा भक्कम पुरावा आहे. धुळे भागातील कंत्राटदारांकडून ही रक्कम उकळल्याची चर्चा आहे. आमदाराच्या पीएकडे एवढी मोठी रक्कम सापडली आहे तर आमदाराकडे किती रक्कम असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा या भ्रष्टाचाराला पाठिंबा नसेल तर त्यांनी खोतकर आणि त्यांच्या पीएवर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी. तसेच शिंदेंच्या सर्व आमदारांची लाचलुचपत विभाग, ईडी आणि इन्कम टॅक्सकडून चौकशी करावी.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्वेसर्वा संभाजी भिडे यांनी शुक्रवारी आणखी एक वादग्रस्त विधान केलंय. रायगडावर सहा जून रोजी साजरा होणारा शिवराज्याभिषेकाचा सोहळा नामशेष झाला पाहिजे. देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष लोटली, पण त्यानंतरही आपण आपले मानसिक अधिष्ठान ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवलंय असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याचं जोरदार समर्थन केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राज्याभिषेक झाला होता. त्यानुसार दरवर्षी सहा जून रोजी किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातो. पण आता संभाजी भिडे यांनी या सोहळ्यास कडाडून विरोध करत ही परंपरा नामशेष करण्याची मागणी केली आहे. संभाजी भिडे कोल्हापुरात पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की सहा जून रोजी शिवराज्याभिषेक साजरा करण्याची पद्धत नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरी आपलं मानसिक अधिष्ठान ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक तिथीनुसार झाला होता. त्यानुसार तिथीनुसारच त्यांचं स्मरण दिन किंवा जयंती साजरी केली पाहिजे. सहा जूनचा विषय बंद झाला पाहिजे. वाघ्या कुत्र्याचा इतिहासात कुठेच उल्लेख नाही किंवा तशी नोंदही नाही. त्यानंतरही त्या कुत्र्याचा पुतळा रायगडावर असावा असा हट्ट का, असा प्रश्न पत्रकारांनी यावेळी संभाजी भिडे यांना विचारला. त्यावर बोलताना ते म्हणाले, रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये. गोष्ट अशी आहे की तो कुत्रा नव्हता असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे आणि काय कुवतीचे आहेत. गलका करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो बोलतो ते खरं मानायचं हे बरोबर नाही. त्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय घेतला पाहिजे. आपण राजकीय लोकांनाच इतिहास संशोधक म्हणतो हे चुकीचं आहे, असं ते म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे रायझिंग ईशान्य गुंतवणूकदार शिखर परिषदेचं उद्घाटन केलं. यावेळी ते म्हणाले, भारताला जगातील सर्वात वैविध्यपूर्ण राष्ट्र म्हटलं जातं. आपला ईशान्य भाग हा त्याचा सर्वात वैविध्यपूर्ण भाग आहे. यावेळी मुकेश अंबानी यांनी ईशान्येकडील राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा या प्रदेशाच्या विकासाबाबत सहा आश्वासनं दिली. गौतम अदानी यांनी पुढील दहा वर्षात ईशान्येकडील भागात त्यांच्या समूहाकडून पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे. दोन दिवसांच्या या शिखर परिषदेत मंत्रिस्तरीय सत्रे, व्यवसाय ते सरकार बी टू जी, व्यवसाय ते व्यवसाय बी टू बी बैठका असतील. ईशान्येकडील राज्यांसाठी देशांतर्गत आणि जागतिक गुंतवणूकदारांना एकाच व्यासपीठावर आणण्यासाठी हे शिखर परिषद आयोजित केली जात आहे. या शिखर परिषदेत पर्यटन, शेती, अन्न प्रक्रिया, आरोग्य, शिक्षण आणि ऊर्जा यासारख्या क्षेत्रात गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याची योजना आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ईशान्येकडील राज्यांच्या या क्षेत्रांमध्ये वाढ, राज्याचा जी डी पी नऊ पॉईंट सव्वीस लाख कोटी रुपये होती. दोन हजार चौदा ते पंधरा ते दोन हजार एकवीस ते बावीस पर्यंत देशाचा सरासरी जी डी पी आठ पॉईंट एक टक्के होता, तर तो दहा पॉईंट आठ टक्के दराने वाढला. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक मुकेश अंबानी म्हणाले, ऑपरेशन सिंदूरच्या भव्य यशाबद्दल मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना सलाम करतो. हे यश त्यांच्या दृढ निश्चयाचे आणि आपल्या सशस्त्र दलांच्या अतुलनीय शौर्याचे एक ज्वलंत उदाहरण आहे. आज मी अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुराच्या मुख्यमंत्र्यांना सहा आश्वासनं देत आहे. पहिलं म्हणजे रिलायन्सने गेल्या चाळीस वर्षांमध्ये या क्षेत्रात सुमारे तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. पुढील पाच वर्षात आम्ही आमची गुंतवणूक दुप्पट करू आणि आमचे लक्ष्य पंच्याहत्तर हजार कोटी रुपये असेल. यामुळे या क्षेत्रात पंचवीस लाखाहून अधिक प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी निर्माण होतील.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष अजित पवार यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणाशी आपला कोणताही संबंध नसल्याचा पुनरुच्चार केला. त्या दोघांचं लव्ह मॅरेज झालं होतं, त्यांच्या लग्नाला मी गेलो होतो म्हणून माझे फोटो दाखवले जात आहेत, माझा काय संबंध? मी तुमच्या घरातील लग्नाला आलो, फोटो काढले आणि नंतर वेगळे काही घडले तर त्यात माझा काय दोष, असं ते म्हणाले. पुण्यातील वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणामुळे अवघं समाजमन सुन्न झालंय. या प्रकरणातील आरोपी सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे या दोघांच्या आज पहाटे पुणे पोलिसांनी मुसक्या आवळल्या. वैष्णवीच्या लग्नाला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहिले होते. त्यांच्या हातानंच वैष्णवीचा पती शशांक हगवणे याला कारची चाबी देण्यात आली होती. त्यांचा यासंबंधीचा एक फोटो या प्रकरणी सोशल मीडियात व्हायरल झालाय. त्यावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठली असताना आता स्वतः अजित पवारांनीच आपला या प्रकरणाशी कोणताही संबंध नसल्याचा पुनरुच्चार केलाय. अजित पवार शुक्रवारी कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना म्हणाले, मी कालच ज्या मुलीची दुःखद घटना घडली त्या मुलीच्या वडिलांशी संवाद साधला. त्या दोघांचं लव्ह मॅरेज झालं होतं, परंतु आता तो विषय काढून काही उपयोग नाही. त्या मुलीनं मला आपल्याला होणाऱ्या त्रासाची थोडी तरी कल्पना दिली असती तर मी ताबडतोब पुढील पावलं उचलली असती. आताही त्या दोषी कुटुंबावर अत्यंत कडक कारवाई केली जाणार आहे. ते पुढे म्हणाले, माझा या प्रकरणाशी कोणताही संबंध नाही. त्यानंतरही काही जण मला जाणीवपूर्वक टार्गेट करतायत. मी कालच जाहीरपणे माझी भूमिका स्पष्ट केली. मी स्वतः पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या पोलीस आयुक्तांना या प्रकरणात पहिल्या दिवसापासून कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यांनी आरोपींच्या शोधासाठी सुरुवातीला तीन पथकं सोडली होती. त्यानंतर काल मी आणखी तीन पथकं रवाना करण्याचे निर्देश दिले. या प्रकरणी नव्या आणि जुन्या कायद्यातील सगळी कठोर कलमं लावून दोषींवर कारवाई केली जाईल.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी हुंडाबळी विरोधात बावीस जूनपासून राज्यव्यापी अभियान राबवण्याची घोषणा केली आहे. यासंबंधी त्यांनी हुंडामुक्त महाराष्ट्र, हिंसामुक्त कुटुंब असा नारा दिला आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणामुळे अवघं समाजमन सुन्न झाल्याच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे ही मोहीम राबवणार आहेत. खासदार सुप्रिया सुळे शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या, महाराष्ट्राचे लेक स्वर्गवासी वैष्णवी कसपटे हगवणे हिचा अतिशय वेदनादायक पद्धतीने हुंडाबळी झाला. ही घटना मनाला प्रचंड वेदना देणारी घटना आहे. ज्या राज्याने स्त्रीमुक्तीच्या दृष्टीने देशाला दिशा दाखवण्याचं काम केलं, तिथे वैष्णवीसारख्या लेकीचा बळी जाणं हे अतिशय संतापजनक आहे. कोणत्याही संवेदनशील माणसाला अस्वस्थ करणारं आहे. या घटनेमुळे महाराष्ट्र आज सुन्न झाला आहे. त्यासाठी केवळ संताप आणि दुःख व्यक्त करून भागणार नाही, तर एक कृतिशील प्रभावी पाऊल उचलण्याची गरज आहे. त्यासाठी मी बावीस जून दोन हजार पंचवीस पासून राज्यात हुंडाबळी आणि हिंसामुक्त महाराष्ट्रासाठी लढा उभारण्याचा निर्धार केला आहे. समाजातील सर्व घटकांनी आणि यंत्रणांनी यात सहभाग घ्यावा. या मोहिमेतूनच हुंडामुक्त महाराष्ट्र आणि हिंसामुक्त कुटुंबांचं उद्दिष्ट साध्य करता येईल. वैष्णवीला तीच खरी श्रद्धांजली ठरेल. सुप्रिया सुळे पुढे म्हणाल्या, तीन दशकांपूर्वी महाराष्ट्र राज्याने देशातील पहिले महिला धोरण बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी शरद पवार साहेबांच्या पुढाकाराने जाहीर केलं. ते धोरण तयार करण्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व घटकांनी आणि यंत्रणांनी आपलं योगदान दिलं होतं. त्यामुळे राज्यातील महिलांच्या जीवनात अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक बदल घडले. परंतु तरीही हुंड्यासारखी अनिष्ट प्रथा, महिलांना सहन करावा लागणारा कौटुंबिक हिंसाचार आपण थांबवू शकलेलो नाही, हे वास्तव आहे. महाराष्ट्र हा शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांनी घडलेला आहे. राजमाता जिजाऊ, सावित्रीमाई फुले, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर अशा तेजस्वी आणि कर्तृत्ववान महानुभावांची परंपरा या राज्याला आहे. गेली पन्नास वर्ष राज्यामध्ये विविध संस्था, संघटना आणि व्यक्ती स्त्री पुरुष समतेची चळवळ कष्टाने आणि नेटाने पुढे नेत आहेत. हे सर्व पूर्वसंचित सोबत घेऊन मी बावीस जूनपासून पुण्यातून या मोहिमेची सुरुवात करत आहे.
एकविसाव्या शतकात मुलींमध्ये आणि सुनांमध्ये कोणताही फरक करणं हे चुकीचं आहे, मात्र अशा परिस्थितीत देखील अशा प्रकारची वागणूक देणं हे अतिशय पाप आहे. ते पाप या ठिकाणी झालेलं दिसत असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. कोल्हापूर दौऱ्यावर असताना त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. वैष्णवी हगवणे प्रकरणात आज सकाळीच राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या दोघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता या प्रकरणी पोलिसांनी योग्य कारवाई केली आहे. यापुढे देखील हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत, त्यामुळं त्यावर जी कडक कारवाई करता येईल ती कायद्यानं कारवाई केली जाईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी आरोपींवर मोका लावण्याची मागणी होतीये, मात्र मोका लागण्यासाठी काही नियम असतात, त्या नियमात हे प्रकरण बसू शकतं की नाही हे आज सांगता येणार नाही, त्यामुळं याविषयी जास्त बोलू शकत नसल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. या प्रकरणात आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. या प्रकरणात अजित पवार देखील अतिशय गंभीर आहेत. त्यांच्या सांगण्याचा उद्देश केवळ एवढाच होता की कोणत्याही कार्यक्रमात किंवा समारंभात लग्नाला बोलवलं तर आपण जातो, त्याही पुढं काय घडणार याची कल्पना आपल्याला नसते, एवढंच सांगण्याचा अजित पवार यांचा प्रयत्न होता असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांची बाजू मांडण्याचा देखील प्रयत्न केला. अजित पवार या प्रकरणात गंभीर नसल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात होता, त्यावर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलंय.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा अखेर सरकारमध्ये प्रवेश झाला आहे. त्यांनी मंगळवारी सकाळी राजभवनात आयोजित एका छोटेखानी समारंभात कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. राष्ट्रवादीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसींचे बडे नेते असणाऱ्या भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान दिलं आहे. त्याचा पक्षाला मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. आता त्यांच्याकडे धनंजय मुंडे यांच्याकडे असलेले अन्न आणि पुरवठा विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसने एका ओबीसी मंत्र्याच्या बदल्यात दुसरा ओबीसी नेत्याला मंत्रिमंडळात स्थान देऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू केली असल्याचंही बोललं जात आहे.
विशेष म्हणजे भुजबळ यांच्याकडे याआधी देखील अन्न आणि पुरवठा विभागाचा पदभार होता. ज्याचा शेवट चांगला त्याचे सर्व चांगले. आतापर्यंत मी प्रत्येक जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडली आहे. आताही मला जी काही जबाबदारी मिळेल ती मी नेटाने पार पाडणार असल्याचं भुजबळ यांनी म्हटलं आहे. सत्याहत्तर वर्षीय भुजबळ यांनी महाराष्ट्र मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते धनंजय मुंडे यांची जागा घेतली आहे. मुंडे यांनी आरोग्याच्या कारणास्तव मार्चमध्ये अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. मात्र त्याला संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यात वाल्मिक कराडची भूमिका याचीही किनार होती. त्यानंतर आता मंत्रिमंडळात नव्याने दाखल झालेले भुजबळ यांना मुंडे यांच्याकडील खाते देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे.
महाराष्ट्रातील पोलीस खाते, प्रत्येक पोलीस चौकी, प्रत्येक पोलीस स्टेशन राजकारणाच्या दबावाखालीच काम करते. हुंडाबळीच्या केसेस देखील दबावाखाली चालवल्या जात असतील आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा देखील राजकारणात अडकलेल्या असतील तर या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये खूप चिंताजनक परिस्थिती असल्याचं उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. गृहमंत्र्यांना अशा घटनांचं गांभीर्य नसल्याचा आरोप देखील राऊत यांनी केला. गृहमंत्र्यांच्या कार्यकाळात अशा अनेक घटना घडल्या असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. काल धुळ्यामध्ये पाच कोटी रुपये सापडले, तिकडे ईडी का पोहोचली नाही असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला. पाच पन्नास हजारांची चौकशी ईडी करते, मग काल विधिमंडळ समितीच्या अध्यक्षांच्या पीएकडे पाच कोटी रुपये सापडले, तिथं ईडी का पोहोचली नाही? तिथं विरोधी पक्षाचं कुणी असतं तर ईडीचे अधिकारी कोट आणि टाय लावून तिथं पोहोचले असते, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. ईडी म्हणजे मोदी, शहा आणि फडणवीस यांच्या पिंजऱ्यातील पोपट आहे असा आरोप देखील त्यांनी केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ अंदाज समितीच्या अधिकाऱ्याच्या खोलीत सापडलेल्या रक्कम प्रकरणात एसआयटी स्थापन केल्यापेक्षा गुन्हा दाखल केला असता, पीएला ताब्यात घेतलं असतं, तपास ईडीकडे वर्ग केला असता तर आम्हाला आनंद झाला असता, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. या प्रकरणात त्यांनी अर्जुन खोतकर यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या प्रकरणात देवेंद्र फडणवीस कुणाला वाचवतायत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या प्रकरणी देवेंद्र फडणवीस हे अर्जुन खोतकर यांना वाचवत आहेत का याचा खुलासा व्हायला हवा असं देखील ते म्हणाले.